चला दोस्तांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. काढली सणानं फिरली गाडी, मस्त पुणे सिटी फिराय. रायडर बाईक आहे हो ही. रायडर बाईक म्हणल्यावर काय विषय आहे का? मस्त लगेच टेबल सीट फिरू लागलो पुण्यात. मला गावाकडून पाण्या पावसाचं फिरून घ्यावं म्हणलं. पाण्या पावसात फिरायची मजाच वेगळी आहे हो. निघलो आता फिरत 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 फिरत, मस्त ट्रिपलिंग करके टेबल सीट. एका गाडीवर तिघं जण चाललो हो फिरायला. पोलीसवाल्यानं पाहिलं की फाईन मारेल फक्त, दुसरं काय करेल? काय करणार आहे पोलीसवाले? फक्त फाईन मारतात. निघलो गड्ड्या गिड्ड्यातून सणा पिरी गाडी चालत आहे मस्त लगे. पाणी पण येत आहे वरून. हे बघा, कारीला मारलं वर टॅक साईडनं. हे बा आहे का सन लगे टाकले ब्रिजच्या खालून गाडी आता इथून समोरून. मस्त चालू आहे हो गाडी. गाडीचा काय विषय काय राहायचा का? हम्म मस्त आरामशीर चालू आहे. पण सणाना पिरी म्हणायचं आपला डॉयला कसं. हे बघा पाऊस आहे का, पाऊस चालू आहे कसा रप रप येते थोडा. आधी लय पडला होता हो त्या पाण्यात, मोबाईल बाहेर काढला नव्हता. हे नॉर्मल साधारण वॉटरप्रूफ मोबाईल आहे म्हणून थोडा काढला बाहेर, तेवढा पण नाही वॉटरप्रूफ, पण आहे थोडा, म्हणून काढला व्हिडिओ. दिले इंडिकेटर, इंडिकेटर देऊन मारला टर्न इकडे. टर्न मारल्यावर काय आपल्याला मारायचा होता आता इथून लेफ्ट. हे काय मारला लेफ्ट, आलं सनगन लगे. हे बघा स्कूटी कशी जाते सनगन लगे, आहे का? इकडं पुणे सिटीत काय हो, कोणाला कोणाची परवाच नाही, सणाना जाऊ देतात गाड्या. पण आपली आपल्याला परवा आहे म्हणून आपण आरामशीर लगे जाऊ लागलो. हे बघा मस्त जात आहे आपण आरामात आरामात लगे. आपली गाडीच पळत नाही, कशाला पळवायची उगी पाण्या पावसाची. स्लिप गिलेप झाले तर काय करता तिच्यासाठी. चला बघा व्हिडिओ पूर्ण मस्त लगे.